येतोय का आवाज आता? आवाज येतो का, दिसते का सांगा. आता 2 मिनटं सुरू करूया. जॉईन होऊ द्या सगळ्यांना. येतो का आता? राम राम. येतोय ना आता? स्पष्ट येतो का आवाज? काय नेटवर्कचा प्रॉब्लेम होता माहिती नाही. येतोय, ओके सर, ओके. येतोय येतोय. जॉईन होऊ द्या, 1-2 मिनटामध्ये सुरू करूया, होऊ द्या जॉईन. हां, तर कुठे होतो आपण, कुठपासून आला आवाज आला नाही माहिती नाही. आवाज video clear, okay. Kshirsagar sir okay. Khairnar sir. हां, आंदोलन. तर आंदोलनातली मागणी योग्य आहे, त्यामुळं त्यासाठी पूर्ण पाठिंबा आहे. फक्त त्याच्यामध्ये जे काही खाजगीच्या जागा आहेत त्या कमी होण्याचे दाट संकेत आहेत, कारण मागणी मंजूर होण्यासाठी वेळ लागू शकते. त्यामुळं खाजगीच्या जागा ज्या काही पोर्टलला येणार आहेत ते तात्काळ त्या ठिकाणी जाहिरातीचं उद्या जे काही अंतिम डेट आहे तर तिथे तो टॅब बंद झाला पाहिजे. खाजगीच्या जागेचा बंद नाही झाला तर भविष्यामध्ये 100% सांगतो तुम्हाला त्या जागा खूप लवकर कमी कमी होणार आहेत. त्यामुळं तो टॅब बंद झाला पाहिजे खाजगीचा आणि आंदोलनाला पूर्ण पाठिंबा असणार आहे. मग जिल्हा परिषद जागा पेशाचा येऊ द्या, अजून कुठल्याही येऊ द्या, मुलांचाच फायदा आहे त्याच्यामध्ये, काही फरक पडत नाही तेवढा, पण खाजगीचा टॅब बंद झाला पाहिजे याची दक्षता घ्यावी. थर्ड TAIT मित्रांनो, थर्ड टेटकडे होतो मी. अनेकांचे प्रश्न आहेत वारंवार, सर मला हे करायचं आहे, मला क्लास लावायचा, सर मला अभ्यास करायचा आहे, कुठलं पुस्तक घेऊ किंवा मग कुठला क्लास लावू, असे बरेच प्रश्न आहेत. कोणी म्हणते सर जॉब आहे तर तो जॉब सोडून मला अभ्यास करायचा आहे, तर लगेच जॉब सोडू का मी, असे सरळ सरळ बरेच प्रश्न आहेत. तुम्हा सगळ्यांना एकच सांगतो मित्रांनो, अजून परीक्षा परिषदेकडून कोणतीही कंपनी ठरलेली नाही. परीक्षा कोण घेणार यामध्ये काहीही ठरलेलं नाही. अजून त्या ठिकाणी डिमांड सुरूच आहे.
लक्षात येते? थर्ड टेटच्या संदर्भामध्ये डिमांड सुरू आहे. IBPS सोबत त्या ठिकाणी बोलणं सुरू आहे, पण IBPS आपली OMR seat देत नाही. आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये परीक्षा परिषदेला आपली जी उत्तर तालिका आहे, आन्सर की, ती आन्सर की पाहिजे आणि IBPS देत नाही. यापूर्वी तुम्हाला अवगत करून देतो मी, परीक्षा परिषदेला का आन्सर की पाहिजे. तर TETचं आयोजन तुम्हाला सांगतो पुन्हा एकदा, तिथेच तो मुद्दा अडकून बसलेला आहे. TET अगोदर ऑनलाईन घेणार अशा पद्धतीनं त्यांनी सांगितलं होतं. नंतर TET online घेत असताना TETचं जे टेंडर आहे ते कोणाला दिलं होतं? IBPSकडेच दिलं होतं. मात्र IBPSनं त्याला साफ इन्कार केलं आहे, नाकारलं नाही, स्वीकारलं नाही. IBPSनं नाकारलं, म्हणून TET ही ऑफलाईन झाली मित्रांनो. जी ऑनलाईन काल घेणार होती परिपत्रक काढून, ते IBPSनं नाकारल्यामुळं TET ही ऑफलाईन झाली. अगदी त्या पद्धतीनं भविष्यामध्ये.